जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकावे, शिक्षण मंत्री यांच्या दालनात झाली चर्चा, आमदार चिखलीकर यांची माहिती. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी आपल्या पाल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षणासाठी टाकावे असा निर्णय घेण्याचा सरकार विचाराधीन आहे. याबाबत अलीकडेच शिक्षण मंत्र्यांच्या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी दिली. सर्व आमदारांनी या बैठकीत या प्रस्तावाचे स्वागत केले. हा निर्णय चांगला असून माझे त्याला समर्थन असल्याचे चिखलीकर म्हणाले. दरम्यान आज शाळेचा पहिला दिवस. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढावी म्हणून यावर्षी शाळेच्या पहिल्याच दिवशी अभिनव उपक्रम राबवण्यात आला. सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासन, विविध विभागाचे अधिकारी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी थेट शाळेवर पोहोचले. त्या त्या भागातील पालकमंत्री, खासदार, आमदार, तहसीलदार, आरोग्य विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी तसेच इतर विभागातील अधिकाऱ्यांनी शाळेवर उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. नांदेड जिल्ह्यातील उस्माननगर येथील शाळेत आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हजेरी लावली. तसेच तहसीलदार, मंडळ अधिकारी, पोलीस अधिकारी यांची उपस्थिती होती. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून आला.
तर अ, ज्यांच्या संकल्पामधनं ही योजना निघाली त्यांचं मनापासून मी स्वागतही करतो. आपल्या भागातल्या बालकांचं, पाल्यांचं स्वागत करावं ही भूमिका अतिशय योग्य आहे. मी आज उस्मानगर म्हणजे लाटखुर्दला आलो, अ, लाट बुजुर्गला आलो आणि विद्यार्थ्यांचा उत्साह बघितला आणि पहिल्यांदा तालुका स्तरावरचे सगळे अधिकारी, या भागातले सगळे लोकप्रतिनिधी या निमित्तानं उपस्थित होते. आपण जर बघितलं, विद्यार्थ्यांपेक्षा आमची संख्या जास्त होती, त्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह निश्चितपणानं वाढलेला आहे. आणि मोठी लाटीमध्ये जेव्हा विद्यार्थ्यांनी आमचं गीत गाऊन स्वागत केलं, लेझिम खेळून स्वागत केलं, तर याचा अर्थ इथं शैक्षणिक दर्जा चांगला आहे असं म्हणायला हरकत नाही. पण प्रवेशाच्या दिवशी येऊन प्र- बालकांचं स्वागत करणं हे निश्चितपणाने स्वागतार्ह आहे आणि हा निर्णय चांगला आहे.
भाषणादरम्यान आपण असं म्हटलं की शिक्षण मंत्र्यांसोबत एक बैठक झाली होती. त्या बैठकीत असं जवळपास निश्चितच होतंय की जिल्हा परिषद शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांचे पाल्य आवर्जून अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवा. तुमचंही मत काय आणि त्या बैठकीत काय झालं?
माझी आणि मा- माझे शिक्षण मंत्री महोदयासोबत आमची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये असा सूर निघाला, आम्ही काही मंडळी होतो, की जिल्हा परिषदेचे शिक्षक असतील का जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी असतील, आपले मुलं इतर शाळेमध्ये पाठवतात. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेत कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये टाकलं पाहिजे अशी काही लोकांनी भूमिका मांडलेली आहे. ती पण भूमिका निश्चितपणानं स्वागतार्ह आहे, कारण मी शाळेमध्ये शिक्षक आहे आणि माझा विद्यार्थी मुलगा दुसऱ्या शाळेत जातो, याचा अर्थ माझ्या श- शिकवण्यावर माझा विश्वास नाही का, असा पण होऊ शकतो. पण त्या त्या परिस्थितीनुसार आहे. एखाद्याचं कुटुंब शहरामध्ये राहते आणि शहर नोकरी ग्रामीण भागामध्ये आहे, तर विद्यार्थ्यांना शहरातच जायला आवडते ही गोष्ट खरी आहे, पण तिथं देखील जिल्हा परिषदेच्या शाळेला गेलं पाहिजे असं माझं मत आहे.